माझे नाव श्रेयस गणेश पळसकर. मी आत्ता सातवी अ या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळशी शहर. तर मित्रांनो, मी एक प्रयोग घेतला आहे. माझ्या प्रयोगाचे नाव विलगीकरण. तर मित्रांनो, मी एक नरसळ घेतलेला आहे आणि त्यांना तेलाची घनता ही कमी असते आणि पाण्याची घनता ही जास्त असते. त्याच्यामुळं तेल हे वर तरंगतं आणि पाणी हे खाली जातं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला नरसळ्यातून काढून दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे शुद्ध पाणी काढलेले आहे. तर मित्रांनो, हे बघा, तेलाची घनता ही कमी असते आणि पाण्याची घनता ही जास्त असते. त्याच्यामुळं तेल हे वर तरंगतं आणि पाणी हे खाली जातं. धन्यवाद.